मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या ठिकाणी आपण 3000 इंग्लिश वर्ड्स ही सिरीज पाहतोय. आजचा आपला पार्ट 30वा आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. तसेच मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. साईटला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवरती भेटत जातील. बघा मित्रांनो, आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे वास, ज्याला स्मेल किंवा ऑर्डर असं म्हटलं जातं. बघा, वास म्हणजेच काय? स्मेल किंवा ऑर्डर, दोन्ही शब्द लक्षात ठेवा. बघा, चव म्हणजे टेस्ट किंवा फ्लेवर. बघा, चव ज्याला काय म्हटलं जातं? टेस्ट किंवा फ्लेवर. पुढे आहे स्पर्श म्हणजे टच. बघा, स्पर्श म्हणजेच काय? टच. पुढचा शब्द आहे उष्णता म्हणजे हीट. उष्णता म्हणजेच काय? हीट. पुढचा शब्द आहे बघा वाफ म्हणजे स्टीम किंवा वेपर. बघा, वाफ म्हणजेच काय? स्टीम किंवा वेपर. पुढे आहे साचा म्हणजे मोल्ड किंवा पॅटर्न. बघा, साचा म्हणजेच काय? मोल्ड किंवा पॅटर्न. पुढे आहे रंग म्हणजे डाय किंवा कलर. बघा, रंग म्हणजेच काय? डाय किंवा कलर. पुढे आहे चित्रकला म्हणजे पेंटिंग. बघा, चित्रकला म्हणजेच काय? पेंटिंग. पुढे आहे गीत म्हणजे सॉन्ग. गीत म्हणजेच काय? सॉन्ग. पुढचा शब्द आहे राग म्हणजे म्युझिकल मोड किंवा मेलडी. बघा, त्या गाण्याशी संबंधित जो राग असतो त्याच्याबद्दल बोलतोय आपण, राग. ठीक आहे, म्युझिकल मोड किंवा मेलडी दोन्ही शब्द लक्षात ठेवा. पुढे आहे सूर म्हणजे नोट किंवा ट्यून. बघा, सूर म्हणजे नोट किंवा ट्यून. पुढे आहे ताल म्हणजे रिदम किंवा बीट. बघा, ताल म्हणजेच काय? रिदम किंवा बीट. पुढचा शब्द आहे वाद्यवृंद म्हणजे ऑर्केस्ट्रा किंवा बँड. बघा, वाद्यवृंद म्हणजे काय? ऑर्केस्ट्रा किंवा बँड. पुढे आहे नर्तक म्हणजे डान्सर. बघा, नर्तक म्हणजेच काय? डान्सर. पुढचा शब्द आहे कलावंत म्हणजे आर्टिस्ट किंवा परफॉर्मर. बघा, कलावंत म्हणजे काय? आर्टिस्ट किंवा परफॉर्मर. पुढे आहे प्रेक्षक म्हणजे व्ह्युअर किंवा स्पेक्टेटर. बघा, प्रेक्षक म्हणजेच काय? व्ह्युअर किंवा स्पेक्टेटर. पुढचा शब्द आहे तिकीट म्हणजे तिकट. तिकीट, तिकट. पुढे आहे प्रवेश म्हणजे एंट्री किंवा ॲडमिशन. बघा, प्रवेश म्हणजेच काय? एंट्री किंवा ॲडमिशन. पुढचा शब्द आहे रांग म्हणजे क्यू किंवा लाईन. बघा, रांग म्हणजेच काय? क्यू किंवा लाईन. पुढे आहे गर्दी म्हणजे क्राऊड. बघा, गर्दी म्हणजेच काय? क्राऊड. पुढचा शब्द आहे शांतता म्हणजे सायलन्स. बघा, शांतता म्हणजेच काय? सायलन्स. पुढचा शब्द आहे शिस्त म्हणजे डिसिप्लिन. बघा, शिस्त म्हणजेच काय? डिसिप्लिन.
पुढचा शब्द आहे आज्ञा म्हणजे कमांड किंवा ऑर्डर. बघा, आज्ञा म्हणजेच काय? कमांड किंवा ऑर्डर. पुढे आहे सूचना म्हणजे इन्स्ट्रक्शन किंवा नोटीस. बघा, सूचना म्हणजेच काय? इन्स्ट्रक्शन किंवा नोटीस. पुढे आहे नियम म्हणजे रेग्युलेशन किंवा रूल. बघा, नियम म्हणजेच काय? रेग्युलेशन किंवा रूल. पुढे आहे सवय म्हणजे हॅबिट. बघा, सवय म्हणजेच काय? हॅबिट. पुढे आहे भूत म्हणजे गोष्ट किंवा स्पिरिट. बघा, भूत म्हणजेच काय? गोष्ट किंवा स्पिरिट. पुढचा शब्द आहे देवदूत म्हणजे एंजल. बघा, देवदूत म्हणजेच काय? एंजल. पुढे आहे राक्षस म्हणजे डेमन किंवा मॉन्स्टर. बघा, राक्षस म्हणजेच काय? डेमन किंवा मॉन्स्टर. पुढे बघा, पुढचा शब्द आहे जादू म्हणजे मॅजिक किंवा सॉर्सरी. बघा, जादू म्हणजेच काय? मॅजिक किंवा सॉर्सरी. पुढचा शब्द आहे चमत्कार म्हणजे मिरॅकल किंवा वंडर. बघा, चमत्कार म्हणजेच काय? मिरॅकल किंवा वंडर. पुढे आहे भविष्य म्हणजे फॉर्च्यून किंवा फ्युचर. बघा, भविष्य म्हणजेच काय? फॉर्च्यून किंवा फ्युचर. पुढे आहे नशीब म्हणजे फेट किंवा डेस्टिनी. बघा, नशीब म्हणजेच काय? फेट किंवा डेस्टिनी. पुढे आहे प्रयत्न म्हणजे एंडेवर किंवा एफर्ट. बघा, प्रयत्न म्हणजेच काय? एंडेवर किंवा एफर्ट. पुढे आहे विजय म्हणजे ट्रायम्फ किंवा विक्टरी. बघा, विजय म्हणजेच काय? ट्रायम्फ किंवा विक्टरी. पुढे आहे पराभव म्हणजे डिफीट किंवा लॉस. बघा, पराभव म्हणजेच काय? डिफीट किंवा लॉस. पुढे आहे संधी म्हणजे ऑपॉर्च्युनिटी. बघा, संधी म्हणजेच काय? ऑपॉर्च्युनिटी. पुढे आहे धोका म्हणजे पेरिल किंवा हॅझर्ड. बघा, धोका म्हणजेच काय? पेरिल किंवा हॅझर्ड. पुढे आहे आव्हान म्हणजे डिफायन्स किंवा चॅलेंज. बघा, आव्हान म्हणजेच काय? डिफायन्स किंवा चॅलेंज. पुढे आहे मदत म्हणजे असिस्टन्स किंवा एड. बघा, मदत म्हणजेच काय? असिस्टन्स किंवा एड. पुढचा शब्द आहे सहकार्य म्हणजे कोलॅबोरेशन. बघा, सहकार्य म्हणजेच काय? कोलॅबोरेशन. पुढे आहे संवाद म्हणजे डायलॉग किंवा कम्युनिकेशन. बघा, संवाद म्हणजेच काय? डायलॉग किंवा कम्युनिकेशन. पुढे आहे वाद म्हणजे आर्ग्युमेंट किंवा डिस्प्यूट. बघा, वाद म्हणजेच काय? आर्ग्युमेंट किंवा डिस्प्यूट. पुढे आहे चर्चा म्हणजे डिस्कशन. बघा, चर्चा म्हणजेच काय? डिस्कशन. पुढचा शब्द आहे बघा मत म्हणजे वोट किंवा ओपिनियन. बघा, वोट किंवा ओपिनियन दोन्ही शब्द लक्षात ठेवा. पुढचा शब्द आहे आश्वासन म्हणजेच अशुरन्स किंवा प्रॉमिस. बघा, आश्वासन म्हणजेच काय? अशुरन्स किंवा प्रॉमिस. पुढचा शब्द आहे कबुली म्हणजे एक्नॉलेजमेंट किंवा कन्फेशन. बघा, कबुली म्हणजेच काय? एक्नॉलेजमेंट किंवा कन्फेशन. पुढे आहे त्याग म्हणजे सॅक्रिफाईस किंवा रेनन्सिएशन. बघा, त्याग म्हणजेच काय? सॅक्रिफाईस किंवा रेनन्सिएशन.
पुढे आहे हक्क म्हणजे राईट किंवा एन्टायटलमेंट. बघा, हक्क म्हणजेच काय? राईट किंवा एन्टायटलमेंट. पुढचा शब्द आहे जबाबदारी म्हणजे लायबिलिटी किंवा रिस्पॉन्सिबिलिटी. बघा, जबाबदारी म्हणजेच काय? लायबिलिटी किंवा रिस्पॉन्सिबिलिटी, दोन्ही शब्द लक्षात ठेवा. बघा, अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी 1500 शब्द पूर्ण केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा.